अमेय, मला तुला विचारायचं आहे की गौतमीसोबत डान्स करणं हा तुझा झोन असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं, पहिल्यांदाच पाहिलं. सो घरी तुमची <laughs> ओके, सो घरी तुमची जोडी किती साजिरी वाटली?
हा प्रश्न विचारला नाही तर कशी प्रेस कॉन्फरन्स होणार? हो हो हो, घ्या, असा प्रश्न तू विचारलायस.
माय गॉड, साजिरीला घेऊनच आली ती माझ्याशी.
घरी तुमची जोडी किती साजिरी वाटली. कौतुक केलं बायकोने. बायको असं म्हणाली की गौतमीच्या शोजला एवढी गर्दी होत असते, तिच्या शोजला एवढी सगळी माणसं जातात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं लहानांपासून मोठ्यांपर्यंत की गौतमीबरोबर आपण एकदा थिरकावं. ते स्वप्न तू गौतमीच्या सगळ्या चाहत्यांचं, महाराष्ट्रातल्या तमाम पुरुषांचं स्वप्न तू पूर्ण केलंस, याबद्दल मला तुझा अभिमान वाटतोय असं मला म्हणायचं.
<laughs> So sweet.
किती गोड.
सिनेमा. हाय, कमाल आहे ट्रेलर.
Hello, thank you.
आणि मला सगळ्यात आधी विचारायचं आहे की व्लॉगिंग, सोशल मीडिया ह्या सगळ्याशी रिलेटेड आहे. सोशल मीडियाच्या ह्याच काळामध्ये एखादी गोष्ट लपवून ठेवणं हे किती जास्त चॅलेंजिंग होतं, कारण आपण खूप सातत्याने आपल्या कामाविषयी सांगत असतो, कारण आपल्याला उत्सुकता असते की काय आपण काम करतोय किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी, हे लपवून ठेवणं किती चॅलेंजिंग होतं?
काय अमेय, मस्त आहे हा प्रश्न.
मला प्रश्न ॲक्च्युली खरंच विचार करायला लावणार आहे.
हो.
या सिनेमासारखाच प्रश्न आहे, विचार करायला लावणारा. जसा आमचा सिनेमा आहे तसा तुझा प्रश्न आहे. सोशल मीडियाच्या काळात गोष्टी लपवून ठेवणं खरंच खूप अवघड झालं आहे. कामाच्या बाबतीत किती लपवून ठेवता येतं हे खरं आपल्या हातात नाही आहे, कारण तुम्ही कुठे शूटिंग करत असाल तरी लोक फोटो काढतात, व्हिडिओज काढतात. तुम्ही कोणाशी काही बोलत असाल त्याबद्दल तर त्याचेही व्हिडिओज बाहेर निघू शकतात. आत्ता मी आणि अमृता काहीतरी चर्चा करत होतो, I hope तेव्हा कुठले कॅमेरा रोलिंग नव्हते, लपवण्यासारखं काहीच नव्हतं आमच्याकडे. पण मुद्दा हा आहे की कॅमेरा सतत तुमच्यावर असतो. माणूस म्हणून काय लपवायचं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे मात्र.
करेक्ट.
तर माझी माणूस म्हणून बरीचशी एक बाजू आहे जी मी लपवून ठेवली आहे सोशल मीडियावर किंवा बाकी आपण असं म्हणू की बाकी फॉर्म्स ऑफ मीडियामध्ये माझी जी बाजू दिसते ती मी निवडली आहे की माझी एवढीच बाजू दिसावी. कलाकार म्हणूनच जास्तीत जास्त माझी बाजू लोकांना दिसावी असं मला वाटतं. बाकी सगळं मी लपवून ठेवलं.
आता आमचं मुलींचं असं होतं की मेकअप लावल्यानंतर आम्ही एक असतो आणि मेकअप नसतो तेव्हा आम्ही एक असतो. तर मला असं वाटतं की ते जे एक लाईन्स आहेत ना त्या ब्लर झाल्या आहेत. म्हणून हल्ली तुम्ही पहा तर सगळेच आपण म्हणजे सगळ्याच अभिनेत्री आणि सगळ्या ज्या मुली आहेत त्या खूप काय त्याला म्हणतात की अनफिल्टर्ड अशा वागतात सुद्धा, म्हणजे स्क्रीनवरती नाही पण सोशल मीडियावरती. आणि मला असं वाटतं की तेवढ्यापर्यंत ठीक आहे. त्यानंतर जसं अमेय म्हणाला तसं की माणूस म्हणून आम्ही कसे आहोत, काय आहोत ना, ते सगळ्यांनाच कळेल असं नाही आहे आणि सगळ्यांना सांगायची पण गरज आहे असंही नाही. सो माणूस म्हणून प्रत्येकामध्ये काही चांगल्या काही वाईट गोष्टी असतात. असं नाही आहे की वाईट गोष्टी आम्ही आमच्या लपवून ठेवतो, पण सगळंच काही उघडच करायची गरज नाही आहे. त्यातली माणसामधली मिस्ट्री गेली ना बॉस, की मग काही मजा राहत नाही. आणि तीच मिस्ट्री आमच्या या फिल्ममध्ये आहे.
माणसामधली मिस्ट्री गेली की करिअरचा मर्डर होतो.
वाह वाह वाह.
अमृता, सोशल मीडिया आने के बाद आपकी लाइफ किस हद तक चेंज हुई? क्योंकि पहले सोशल मीडिया नहीं था जब आप लोग ऑडिशंस वगैरह देते थे, लेकिन अब सोशल आज भी देते हैं, तो कितनी हद तक चेंज हो चुकी है अब तब के ऑडिशन देने में, अब के ऑडिशन देने में कितना फर्क है?
जी. ऑडिशंस हम आज भी देते हैं एक्चुअली. हाँ, तो मैं ना मेरे हस्बैंड के साथ जो है ना, वो हमेशा हम लोग जोक करते हैं. हम लोग पिछले 22 साल से एक साथ है ना, तो मैं कहती हूँ यार तब तो ये सब फ़ोन वोन नहीं था, तब तो नोकिया का एक छोटा जिसमें स्नेक का वो गेम आता था, तब से हम लोग एक साथ हैं. और आज ये सोशल मीडिया का ज़माना हो गया जहाँ पे I love you सोना बाबू सब करना पड़ता है. बट आज तक मैंने वो उसके साथ किया नहीं, क्योंकि मैं बिल्कुल ही उसको कुछ सोना बाबू नहीं करती हूँ बाबा. जो है उसका नाम उसको उसी नाम से पुकारती हूँ. बट ऑफ कोर्स मुझे ऐसा लगता है बहुत सारी अपॉर्चुनिटीज़ खुल गई है, एक अलग इंडस्ट्री खड़ी हो गई है ड्यू टू सोशल मीडिया. फिर वो व्लॉगिंग हो, व्लॉगर्स हो, पॉडकास्ट हो या फिर ब्रांड्स हो, कुछ भी हो, I think more the merrier, क्योंकि वहाँ से एक बहुत कमाल का जो है वो रेम्यूनरेशन आपको मिलता है as an actor, as an influencer और एज अ पर्सन. अगर आपकी पर्सनालिटी वैसी है जैसी मेरी है, बहुत बेधड़क और बिंदास, तो उसकी वजह से आपको एक कमाल की फ़ैन फॉलोइंग मिलती है और काफ़ी सारा एक अच्छा ब्रांड्स की वजह से एक रेम्यूनरेशन भी मिलता है.
आपके पास तो बहुत सारे आते हैं ma'am.
Kind of, yes.
Amrita, अभी आपने
तो मैं शुक्रगुजार हूँ और कुछ नहीं.
अभी।
सिनेमाच्या बाबतीत काय? सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलं?
नाही, सिनेमानीच माझी निवड केली. अभिषेकच घेऊन आले होते. मी असं काहीतरी करीन वगैरे असं काहीच झालं नव्हतं. पण मला फार आनंद आहे या गोष्टीचा की माझं आत्तापर्यंतचं काम फार वेगळं होतं आणि यातलं माझं काम खूप वेगळं आहे. सो अभिषेकनी ते एक माहिती एक दूरदृष्टी होती त्याच्यामध्ये की अमृता जर काही असं काहीतरी करेल तर कसं करेल. सो नितीन आणि अभिषेकचं खरंच मनापासून कौतुक त्या बाबतीत.
तुझ्या बाबतीत.
सिनेमा ही समूह कला आहे आणि फक्त कलाकारांवरती अवलंबून नसते.
हं.
त्यात खूप सारे घटक असतात ज्याच्यामुळे सिनेमा घडतो. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही चांगली कलाकृती निवडली असं म्हणणं कधीच योग्य नाही आहे. चांगली कलाकृती नेहमी चांगले कलाकार निवडत असते. तर मी हा जो योगायोग आमच्या बाबतीत झाला आहे तर त्याबद्दल शतशः ऋणी आहे.
क्या?
ऑडिशनचा आत्ता मुद्दा निघाला, तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या पहिल्या ऑडिशनची काय खास आठवण आहे?
बापरे, तू सांग.
माझे ॲक्च्युली एक पहिल्या ऑडिशनचं मला असं आठवत नाही आहे. पहिल्या अनेक ऑडिशन्सचं असं आठवतं आहे की जिथे मला एकदा फोटो बघून रिजेक्ट केलं, एकदा दारातनं हाकलून दिलं, एकदा म्हणले तुम्ही सूट होत नाही त्या रोलला, एकदा म्हणले हिरो मटेरियल कोणीतरी पाहिजे, एकदा म्हणले तू तर फक्त मटेरियलच आहे, आम्हाला हिरो पाहिजे, असं खूप काय काय बोलले.
अरे ते माझ्याबरोबर पण झालं. हो हो हो. काय रे शी.
पण मला एक ऑडिशन आठवतीये. तेव्हा व्हायचं असं की मोबाईल फोन नव्हता, तर लँडलाईन नंबर दिलेला असायचा आणि मग लँडलाईनवर फोन आला की असं असं ऑडिशन आहेत, तर पुण्यातनं असं पोरं पाठवायचे मुंबईला. पोरं माहिती एसटीत बसून निघायचे, स्वारगेटवरनं एसटी पकडून पोरं निघायचे 3-4.
किंवा मेट्रो लिंकमधनं.
तर पोरं म्हणे, ए ऑडिशनचा फोन आला, ऑडिशनचा फोन आला, चल तिघं चौघं मिळून जाऊया. मग मी मिळून जायचो आणि जाताना एवढा ट्रॅफिक लागला आणि तेव्हा AC buses वगैरे पण नव्हत्या, एसट्या होत्या, प्रॉपर एसट्या होत्या. म्हणजे जातानाच माणूस तावून सुलाखून निघायचा, तिथे पोचला तर वेगळीच गोष्ट आहे. तर तिथे पोचल्यानंतर इतका घाम बी मला होता आणि असं सगळं चेहरा तेलकट झाला होता, केस बीस विस्कटले होते, कारण मुंबईला पोचायला जवळपास 6.5-7 तास लागले त्या दिवशी. आम्ही पोचलो तिथे, तर तो जो माणूस आहे ना तो बंद करत होता दार, त्या स्टुडिओ दार बंद करत होता.
आई गं, बिचारे गं.
आणि दार बंद करताना तो म्हणला, हां क्या चाहिए? तर मी म्हणलं की ऑडिशनसाठी बोलवलं, ऑडिशनसाठी. तो म्हणला, तू तू आला ऑडिशनला? असं खालून वरपर्यंत बघितलं, म्हणला फोटो ठेवून जा. असं म्हणून मी त्याला फोटो द्यायला, तिथं ठेव, म्हणजे तसं की हातही नाही लावणार आहे मी तुझ्या फोटोला, असं होतं. पण आज तुम्ही बघाल इथं माझे 2 फोटो लागले ते LED वॉलवर.
हो बाबा, ते आहे. पण सेम माझं पण असंच झालं होतं मला. आणि म्हणजे एक रियालिटी शो करायच्या आधी मी पुण्यातनं मुंबईला यायचे ऑडिशन वगैरे करायला. आणि ना तेव्हा फिल्म सिटी काय कुठली काळी गोरी मला काही माहितीच नव्हतं बाबा, खरंच आहे. आणि ना काय व्हायचं की विलेपार्लेला उतरायचं आणि विलेपार्लेवरनं मग पुढे रिक्षानी वगैरे जायचं. आणि तेव्हा ना एक साधारण 1000 रुपये खर्च व्हायचे. मेट्रो लिंकचे एक 200-250 रुपयाचं तिकीट वगैरे असायचं. आणि मी आणि माझी आई, बरं तेव्हा 1000 रुपये म्हणजे केवढी केवढी बाप रे. मला आणि असं वाटायचं की 1000 रुपये आपण आपल्या आई वडिलांचे घालवतोय, देव जाणे काय होणार आहे आपल्या या क्षेत्रात. आणि मग आम्ही रिक्षा पकडली आणि फिल्म सिटी आतमध्ये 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 आतमध्ये. मी म्हटलं हा रिक्षावाला आम्हाला कुठे किडनॅप बिडनॅप करून नेतोय की काय, हे काय सगळं जंगल बिंगल असं सगळं. आणि मग खूप काहीतरी. आणि आता तर म्हणजे आता तेच स्टुडिओ आता असे पचाक असे येतात माहितीये का. तर मग कुठेतरी जंगलात जाऊन मग एक YRFचा असा तो स्टुडिओ सेटअप होता. आणि त्यांनी मला सांगितलं की त्यांनी मला बघितलं असंच आणि म्हणाले फोटो देऊन जा. तर ना मला पॅनिक अटॅक आला. मी म्हटलं 1000 रुपये खर्च करून मी फोटो द्यायला आली आणि मी रडायला लागले ढसाढसा तिकडे. मग त्यांनी मला पाणी वगैरे पाजलं. म्हटलं नाही तुम्ही असं ऑडिशन घ्या, असं नका करू वगैरे वगैरे. नाही असं आम्ही नाही करू शकत आहे, तू खूप लहान आहेस. कारण तेव्हा अगदीच म्हणजे खूपच एकदम लहान होते. तर आम्हाला त्या रोलसाठी मग तुम्ही आधी का नाही सांगितलं, आणि मी भांडायला लागले त्यांच्याबरोबर. आणि ना ते आपण माहिती आहे रागात आणि आता हेल्पलेसनेसमध्ये कसं रडतो बिडतो असं सगळं मी केलं. शेवटी माझी मम्मी रडता रडता मला म्हणाली चल बाबा जाऊया आपण, परत नको येऊया. पण मग तिकडेच आम्ही जेव्हा मी झी सिने स्टार्स की खोजमध्ये होते तेव्हा त्याच स्टुडिओनी आम्हाला बोलवलं, तिकडे मान वगैरे असं सगळं दिलं आणि मग काय जी काय सफर आहे ती आता तुमच्या समोर आहे.
ॲक्च्युली एक गोष्ट आहे जी मला सगळ्यांना सांगायला आवडेल या निमित्ताने. मी आणि अमृता पहिल्यांदा सिनेमात काम करतोय.
हो, ॲक्च्युली
आम्ही याच्या आधी कुठल्याही सिनेमात एकत्र काम केलेलं नाही आहे. लाईक आणि सबस्क्राईब हा आमच्या दोघांचा पहिला सिनेमा आहे. आम्ही खूप वर्ष काहीतरी घडवून आणायचा प्रयत्न करत होतो, पण ते काही घडलंच नाही.
घडलं नाही बाबा.
पण आमच्या दोघांचंही पहिलं काम ज्याच्यामुळे आम्ही प्रेक्षकांसमोर आलो ते एकत्र होतं. तर त्याची गंमत अशी आहे की अमृता सिनेस्टार्स की खोज या रियालिटी शोमध्ये होती तेव्हा, आणि त्या शोची जी जाहिरात होती, जो पहिला प्रोमो आऊट झाला, त्या प्रोमोमध्ये मी काम केलं होतं.
हो.
ती माझी पहिली ऑडिशन आहे ज्याच्यानी मला काहीतरी काम मिळालं. सो मला असं वाटतं बहुधा माझी जाहिरात बघून तिने ठरवलं असेल की या शोमध्ये आपल्याला जायचं आहे.
हो बाबा.
आणि पुण्यात फिल्म इन्स्टिट्यूटच्या स्टुडिओमध्ये तेव्हा त्याचं शूटिंग होतं, त्याच्या सगळ्या पुण्यातल्या फायनल राऊंडचं. आणि तेव्हा अमृताला मी पहिल्यांदा स्टेजवर बघितलं आणि मला असं वाटलं की ही मुलगी जिंकली पाहिजे. अमृतासाठी तेव्हा मी भरपूर टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या आणि इव्हेंच्युअली काही वर्षांनी आमची ओळख झाली आणि आज हो, तर मग ते तेव्हा मला असं वाटत होतं की कधीतरी आपण एकत्र काम करावं.
हो, म्हणजे तो राऊंड मी जिंकलेच. हा, नंतर मी मुंबईत आले. हा,
इतक्या वर्षांनी का होईना लाईक आणि सबस्क्राईबच्या निमित्ताने आम्ही आज एकत्र काम करतो.
हो, काम कर.
आपने अपने हस्बैंड का जिक्र किया, वो काफ़ी ज़्यादा दुनिया को मोटिवेट करते हैं, मतलब उन उन किस तरह से आपको मोटिवेट करते हैं, यही था मेरा सवाल।
मुझे भी. हाँ, वो मोटिवेट इस तरह से करते कि मैं तो उनको फॉलो करती हूँ, वो मुझे फॉलो नहीं करते.
अच्छा अच्छा,
हाँ, he doesn't follow anybody, zero zero following है.
Why?
बस उनको है कि बस उनको अभी उन्होंने जो है अपना एक ग्रुप बना लिया, उनको उन्हीं के साथ खुशी मिलती है. And I love I think the best thing about him and me is I let him be and he lets me be, that's it. Yeah.
असं म्हणतात की एखादा चित्रपट सक्सेसफुल झाला, हिट झाला की त्या कलाकारांना तशाच पद्धतीच्या भूमिका दिल्या जातात.
हो.
तर तुमचे अनेक चित्रपट सक्सेसफुल होऊन देखील तुम्ही एकाच टाईपच्या भूमिकात अडकला नाही आहात, तर त्यासाठी हां नाही आहात.
नाही. हा हा, मला वाटलं काय विचारताय,
हां. हो.
<laughs> तर ह्याच्या मागे प्रयत्नपूर्वक <laughs> प्रयत्नपूर्वक प्रयत्न <laughs>
एवढं राबूनही जर भूमिकेत अडकत असेल. हा,
बापरे.
मग याचं रहस्य काय आहे की अडकलं?
याचं रहस्य आहे.
मला असं वाटतं दिग्दर्शकांना सुद्धा ते म्हणजे क्रेडिट दिलं पाहिजे, कारण त्यांनी आमचा विचार इतक्या वेगवेगळ्या भूमिकांमध्ये करणं हे पण I think त्याच्यात त्यांचं जास्त श्रेय आहे.
हा,
आमचं काय, आम्हाला जे काम मिळतं ते हो का नाही एवढंच आम्हाला म्हणायचं असतं. अनलेस अँड अनटिल आम्ही एखादा चित्रपट म्हणजे जुळवून आणतोय वगैरे वगैरे असं सगळं. पण काही काही डिरेक्टर्स खरोखरच टिपिकल ग्रुपिझममध्ये न अडकून खरोखरच चित्रपटाचा विचार करतात <laughs> आणि आणि कास्ट करतात आम्हाला.
क्या बात! आता कास्टिंगचाच विषय म्हणून आता लाईक आणि सबस्क्राईब हे कलाकारांच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे भूमिका निभावत आहेत हे दोन शब्द. आणि असंही कुठेतरी चर्चा होते की आता इन्फ्लुएन्सर्स ही खूप जागा घेत आहेत कलाकारांची, जणू त्यांच्या लाईक्स आणि फॉलोअर्सच्या या आकड्यांनी त्यांचं कास्टिंग होत आहे, त्याच्यामुळे त्यांचे पैसेही वाढत आहेत वगैरे, असं काही आहे का? किंमत ठरवली जाते का?
मला असं वाटतं पैसे वाढत असतील ते त्यांचे त्यांच्या टॅलेंटवरती, पण चित्रपटाचं कास्टिंग तुमचे फॉलोअर्स बघून जर का होत असेल तर तसं नाही आहे. मग तसं तर मी पुढची 10 वर्ष बिझी पाहिजे, पण तशी नाही आहे. पुढच्या फिल्मचं काय करायचं हे माहिती नाही आता.
महिन्याला 4 सिनेमे केले.
हां, मग काय, पण तसं नाही आहे, मला नाही वाटत आहे. आणि हा जो काही एक रुमर म्हणूयात आपण, हे सतत ना चालू असतं, म्हणजे काय कोणाच्या तरी साईडनी किंवा कोणाच्या तरी अगेन्स्ट बोलायचं असतं म्हणून लोकं करतात तसं, पण असं अजिबात नाही आहे. फॉलोअर्सनी तुम्हाला काम मिळत नाही. हां, तुम्ही एका पेमेंट ब्रॅकेटमध्ये डेफिनेटली येता, कारण आता ब्रँड्स आहेत, ब्रँड्स नाही हवं असतं की त्यांचे ब्रँड्स वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोचावेत आणि त्यासाठी इन्फ्लुएन्सर्स आर the best.
Okay, त्यातल्या तुमच्या भूमिका खूप वेगळ्या आहेत, म्हणजे तुम्ही खऱ्या आयुष्यात आहात त्याच्या अगदी उलट आहेत. म्हणजे तू एकदम सिनेमात शांत दिसतेस आणि तुझा एकदम असा राऊडी टपोरी असा एक रोल आहे.
पण तो आहे तसा रिअल लाईफमध्ये, तुम्हाला माहिती
मला <laughs> मी म्हणत नाहीये पण
तुम्हाला माहित नाही,
नाही.
मी त्याला
ती बाजू आम्ही लपवून ठेवली आहे.
मला सांग, या भूमिकेतून हे सगळे शब्द आणि हे डायलॉग्स म्हणताना कोणता असा एखादा डायलॉग किंवा एखादा शब्द आहे की जो तुला आवडला किंवा तो तू नव्याने शिकलास, एखादा असा राऊडी शब्द?
नाही नाही, ते तसं मी ॲक्च्युली मी आणि अभिषेक मिळून सेटवर काही गोष्टी ठरवायचो, कारण स्क्रिप्टमध्ये असं त्याची भाषा अशी काही स्पेसिफिक नव्हती.
करेक्ट,
पण जेव्हा आम्ही रीडिंग्ज वगैरे केले सिनेमाचे, तेव्हा मला जे वाटत होतं काही गोष्टी मी घरनं तयार करून आलो होतो, ते मी डायरेक्ट तिथे अभिषेकला करून दाखवल्या ते रीडिंग सेशनमध्ये. तर तो मला म्हणला की हे मला चांगलं वाटतंय, आणि तो हे मला म्हणाला होता की आता ही जी भाषा त्या कॅरेक्टरची एक वेगळी असावी असं वाटतंय, तर ती मला अशी एवढी अवगत नाही आहे, पण आपण ती मिळून सेटवर ठरवू शकतो. तर मग जे काही सीन्स आहेत माझे, ते प्रत्येक सीन मी शूट सुरू व्हायच्या आधी अभिषेकला करून दाखवायचं, मला हे डोक्यात आहे, हे डोक्यात आहे. त्यातल्या 90% गोष्टी तो कट करायचा आणि 10% मला ठेवायची मुभा द्यायचा. पण हेच कलाकाराचं काम असतं असं मला वाटतं. तुमचं कास्टिंग यासाठीच केलं जातं, कारण दिग्दर्शकाची सुद्धा अपेक्षा असते की तुम्ही सुद्धा काहीतरी स्वतःचं तिथे एक घेऊन यावं, नाहीतर मग तुमच्याऐवजी दुसऱ्या कोणालाही घेतलं असतं.
करेक्ट, बरोबर. मला असं वाटतं की एस्पेशली ह्या कॅरेक्टरसाठी, दीपिकासाठी मी खूप अभिषेकची एनर्जी फॉलो केली आहे. तो अत्यंत शांत, अत्यंत जेवढ्यास तेवढं बोलणार, जास्त दंगा नाही, काही नाही. सो मी त्याची एनर्जी खूप फॉलो केली आणि मी त्याला बघितलं की यार हा एकदम पॉईंट टू पॉईंट बोलतो. आणि हे दीपिका कॅरेक्टर पण तसंच आहे, कारण ती सोशल वर्कर आहे, ती एका जागी थांबू शकत नाही, की आता बसली आहे आणि मग चिल करते असं नाही आहे. तिचं इकडून काम होतं, तिकडे काम असतं, असं काम असतं, तसं काम असतं. सो ती एक ती चुणचुण इकडून तिकडे पळणं किंवा जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढंच बोलणं आणि सोशल वर्कर असल्यामुळे एक एम्पथी असणं, I think ते मी सगळं अभिषेककडनं घेतलेलं आहे.
आता आम्ही लाईक आणि सबस्क्राईबच्या ट्रेलर लॉन्चला तुमच्या भेटीला आलेलो आहोत, मी आणि अमृता खानविलकर. लाईक आणि सबस्क्राईब नावाचा आमचा मराठी सिनेमा 18 ऑक्टोबरला रिलीज होतोय. सध्या जे सिनेमे री रिलीज होत आहेत किंवा जे सिक्वेल्स आहेत ते खूप चालत आहेत, त्यामुळे एकदा असा मनात विचार आला की लाईक आणि सबस्क्राईब 2 हा सिनेमा मी री रिलीज करावा का? पण म्हणलं तसं नाही, हा पहिलाच सिनेमा आहे, पहिलाच पार्ट आहे. तर सध्या खूप मराठी सिनेमे चालत आहेत, त्याबद्दल आम्हाला प्रचंड आनंद होतो आहे आणि असं वाटतंय की हे जे एका अर्थी सुरू झालेलं आहे, एका अर्थी सिलसिला ज्याला आपण म्हणू, ही जी एक चेन सुरू झालेली आहे ती अशीच चालू राहावी.
खरंच आहे, खरंच. हो हो हो.
एका पाठोपाठ एक प्रत्येक शुक्रवारी मराठी सिनेमे छान चालत राहावेत. त्यामुळे आम्ही हा मर्डर मिस्ट्री केलेला आहे लाईक आणि सबस्क्राईब नावाचा हा सिनेमा. तुम्ही प्लीज थिएटरमध्ये जा, तो लाईक करा आणि आत्ता जे जे चॅनल्स आहेत, जिथे जिथे हे इंटरव्ह्यूज चाललेत ते सगळे चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर जाऊन आमचा इंटरव्ह्यू बघा, ते बाकी सोशल मीडियावर तुम्ही शेअर करा जेणेकरून ते लोकांपर्यंत पोचेल आणि मग तुमच्या जवळच्या लोकांना घेऊन थिएटरमध्ये जा आणि त्यांना परत म्हणा की आमचं काम लाईक आणि सबस्क्राईब करा.
क्या बात!
Thank you so much.
मला काहीच बोलायचं नाही.
Thank you, thank you.
<laughs> बस झालं.
बस झालं हे.